Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवाळीच्या साडीची खरेदी ही एक महिना आधीच केली जाते, कारण त्या साडीवरील ब्लाऊज तयार करून घ्यायचा असतो. त्या साडीवर छान छान दागिने देखील घ्यायचे असतात आणि दिवाळीला आपण पारंपरिक लुक देणाऱ्या साड्यांची निवड करतो. जर तुम्हाला नवीन काठापदराची किंवा पैठणी साडी घ्यायची असेल तर येत्या दिवाळीसाठी सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेली अशा प्रकारची जास्वंदी लोटस पैठणी साडी तुम्ही ट्राय करू शकता. या साड्यांना शाईन असून या साडीच्या ब्रोकेट काठावर हिरव्या, लाल, गुलाबी रंगाचे जरी विविंग केलेले आहे. स्टायलिश लुकसाठी तुम्ही यामध्ये नवीन कलर्स देखील ट्राय करू शकता. या साडीसोबत पाना फुलांचा जरी विविंगचा फुल ब्रोकेटचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे आणि या क्लासी पैठणी साडीची किंमत फक्त सातशे ते आठशेच्या दरम्यान आहे. लोटस पैठणीचा हा आणखीन एक सुंदर पॅटर्न देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये असून या साडीच्या काठावर सोनेरी जरीमध्ये फुलांचे मीनाकारी वर्क पाहायला मिळते. सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये असून या साडीच्या काठावर सोनेरी जरीमध्ये फुलांचे मीनाकारी वर्क पाहायला मिळते. तसेच संपूर्ण साडीवर फुलांची नाजूक बुट्टी आहे. पिंक आणि ब्ल्यू कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. दिवाळीच्या दिवसांमध्ये नेसण्यासाठी कॉटन जरी सिल्कच्या या नवीन डिझाईनच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीला नाजूक जरीचे काठ असून साडीच्या काठावर मोराचे आणि पानाफुलांचे थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळते. ड्युअल कलर शेडमध्ये या साड्या खूप सुंदर वाटतात. या साडीसोबत आकर्षक डिजिटल अजरक प्रिंटचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. या साडीची किंमत तेराशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. जर तुम्हाला दिवाळीला डिझायनर साडी घ्यायची असेल तर सध्याच्या सॉफ्ट फॅन्सी सॅटिन साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. हेवी एम्ब्रॉयडरी वर्क आणि sequin work with multi thread embroidery, cutwork border अशा हेवी पॅटर्नमध्ये या साड्या डिझाईन केलेल्या आहेत. या साडीसोबत सुंदर असा हेवी फुल वर्कचा ब्लाऊजही दिलेला आहे. डिझायनर वर्क ब्लाऊजमुळे या साडीला आणखीन हेवी लुक मिळतो. या साडीमध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या पार्टीवेअर साडीची किंमत सतराशे ते अठराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला पारंपरिक साडीमध्ये रिच लुकची साडी हवी असेल तर दिवाळीसाठी तुम्ही अशा बनारसी टिश्यू साड्या नक्कीच खरेदी करू शकता. टिश्यू आणि बनारसी यांच्या कॉम्बिनेशनच्या या साड्या नेसल्यानंतर रॉयल आणि रिच लुक मिळतो. या साडीची किंमत चौदाशे रुपये आहे. ही पहा जॉर्जेट फॅब्रिकची बांधणी प्रिंटेड साडी सेल्फ डिझाईनची आहे. ही साडी एम्ब्रॉयडरी सेक्विन लेस बॉर्डरमुळे आणखीनच सुंदर वाटते. जर तुम्हाला न्यू लुक हवा असेल तर ही लेटेस्ट बांधणी साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. बाराशे ते सोळाशेच्या रेंजमध्ये या साड्या आहेत. कोणत्याही शुभप्रसंगी नेसण्यासाठी ही साडी बेस्ट पर्याय आहे. सध्या अशा कांजीवरम सिल्क साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. डेकोरेटिव्ह लेस बॉर्डरमुळे या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. इतर साड्यांच्या तुलनेत या साड्या अधिक सुंदर दिसतात. तुम्ही या कांजीवरम सिल्क साडीसोबत मॅचिंग ज्वेलरी घालू शकता. या साडीमध्ये तीन ते चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला डिझायनर साडी घ्यायची असेल तर ही बघा लाईट ब्ल्यू कलरची सुपर नेट फॅब्रिकची एम्ब्रॉयडरी वर्कची साडी.
फॅन्सी आणि स्टायलिश लुकसाठी ही पार्टीवेअर साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीसोबत पर्स देखील फ्री मिळते आणि या साडीला मॅचिंग एम्ब्रॉयडरी वर्कचा छानसा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीसोबत मोत्याचे डायमंडचे दागिने पेअर केल्यास लुक तुमचा आणखीन सुंदर दिसेल. या साडीची किंमत फक्त आठशे सत्तर रुपये आहे. यामध्ये ऑर्गेन्झा फॅब्रिकचा हा पॅटर्न देखील खूप सुंदर आहे. मिरर वर्क आणि स्वारोवस्की डायमंड वर्क या साडीवर पाहायला मिळते. हा नारंगी कलर कोणत्याही स्किन टोनवर खुलून दिसतो. या साडीची किंमत सातशे चाळीस रुपये आहे. या साडीसोबत देखील पर्स फ्री आहे. नेसायला सोपी, आरामदायी आणि दिसायलाही सुंदर असणाऱ्या पटोली सिल्क साड्या दिवाळीसाठी एक बेस्ट पर्याय आहे. या साडीमध्ये आठ कलर अवेलेबल आहेत. ते या साडीची किंमत एक हजार दहा रुपये आहे. साडीवर कमीत कमी ज्वेलरी स्टाईल केल्यास तुमचा लुक अधिक सुंदर आणि रॉयल दिसेल. तसेच सध्या अशा प्युअर बनारसी जरी वर्कच्या सॉफ्ट सिल्कच्या साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज देखील पाहायला मिळतात आणि या साड्यांची किंमत एक हजार ते बाराशेच्या दरम्यान आहे. ड्युअल कलर शेडमध्ये या साड्या असून अगदी लाईट वेट आहेत, नेसायला सोप्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.